नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा विशेष भाग पाच पॉईंट्समध्ये लोकसभा. बोलभिडूच्या या विशेष भागामधून आपण महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा इतिहास, इथली राजकीय आणि सामाजिक समीकरणं, सध्याचं राजकारण अशा महत्त्वाच्या गोष्टींचा आढावा घेणार आहोत. तर आज आपण पाहूयात नागपूर लोकसभा मतदारसंघ. नागपूर लोकसभा मतदारसंघ पूर्वीपासून काँग्रेसचा गड राहिलेला आहे. एकोणीसशे बावन्न ते दोन हजार एकोणीस या कालावधीत इथे एकूण अठरा निवडणुका पार पडल्या. यात तेरा वेळा काँग्रेसचा उमेदवार विजयी झाला, तर फक्त पाच वेळा अन्य पक्षाच्या उमेदवाराला निवडून येता आलं. पण मागच्या दोन निवडणुकांमध्ये भाजपच्या नितीन गडकरींनी इथं आपलं वर्चस्व निर्माण केले. यंदाही भाजपकडून तेच मैदानात आहेत. नितीन गडकरी यांच्या विरोधात काँग्रेसनं नागपूर पश्चिमचे आमदार विकास ठाकरे यांना उमेदवारी दिली आहे. गेल्या वेळी इथून काँग्रेसनं नाना पटोले यांना मैदानात उतरवलं होतं, पण यंदा भाजप तिसऱ्यांदा निवडणूक जिंकून हॅट्रिक करणार की काँग्रेस कमबॅक करणार? नागपूर लोकसभा मतदारसंघात नेमकी समीकरणं काय असू शकतात, पाहूयात पाच पॉईंट्समधून. आपला पहिला पॉईंट, नागपूर लोकसभेची भौगोलिक रचना आणि इथली जातीय समीकरणं. तर नागपूर लोकसभा मतदारसंघात संपूर्ण नागपूर शहराचा समावेश होतो. नागपूर हे राज्यातलं तिसरं सगळ्यात मोठं शहर आहे. भौगोलिकदृष्ट्या नागपूर देशाच्या मध्यभागी येतं. या शहरातच भारताचा शून्य मैलाचा दगड आहे. राज्याची उपराजधानी असलेल्या या शहरात महाराष्ट्राच्या विधानसभेचं हिवाळी अधिवेशन पार पडतं. त्यामुळे राजकीयदृष्ट्या या शहराला विशेष महत्त्व आहे. नागपूर लोकसभा मतदारसंघात नागपूर उत्तर, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर पश्चिम, नागपूर मध्य आणि नागपूर दक्षिण पश्चिम असा एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. नागपूर शहरामधून नाग, पिवळी आणि पोरा अशा तीन नद्या वाहतात, पण या नद्यांना नाल्याचं रूप आलंय. यातली नाग नदी शहराच्या संस्कृतीशी जोडलेली आहे. हा शहरी भाग असल्यानं इथे मोठ्या प्रमाणात कॉन्क्रिटीकरण झालंय. नागपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात संत्र्याचं उत्पादन घेतलं जातं, त्यामुळे नागपूरला संत्रा नगरी असंही म्हणलं जातं. इथे संत्र आणि कापसाचं मोठं मार्केट आहे. नागपूर मेट्रो, I T कंपन्यांसह इतरही व्यवसायांची इथं भरभराट झाली आहे. हा प्रदेश उष्णकटिबंधीय प्रदेशात येतो, त्यामुळे उन्हाळ्यात तापमानाचा पारा पंचेचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत जातो. हे झालं भौगोलिक रचनेबद्दल. आता इथली जातीय समीकरणं विचारात घेऊयात. नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आहे. इथल्या उद्यानांमध्ये आणि मैदानांमध्ये संघाच्या शाखा भरतात, पण इथे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राजकारण केलं जातं असं म्हणता येत नाही, कारण जगभरातल्या आंबेडकरवाद्यांचं प्रेरणास्थान असलेली दीक्षाभूमीही इथंच आहे.
नागपूर लोकसभा मतदारसंघात प्रामुख्यानं दलित, मुस्लिम, तेली, कुणबी आणि हलबा या जातींचं प्राबल्य आहे. नागपूर उत्तर, नागपूर पश्चिम आणि नागपूर दक्षिण पश्चिम या तीन विधानसभा मतदारसंघात प्रामुख्यानं दलित समाजाचं वर्चस्व जास्त आहे, तर मध्य नागपूरमध्ये जैन, बनिया आणि मुस्लिम मतदार अधिक आहेत. नागपूर दक्षिण आणि नागपूर पूर्वमध्ये दलित, तेली, कुणबी, हलबा जातींचं समसमान वर्चस्व आढळतं. नागपूर लोकसभा मतदारसंघाची एकूण सामाजिक आकडेवारी सांगायची झाली तर इथे पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक लोकसंख्या ओबीसी आहे. त्यापाठोपाठ दलित एकवीस टक्के, अनुसूचित जमाती नऊ पॉईंट चार टक्के आणि मुस्लिम मतदारांची संख्या अकरा टक्के आहे. आता दुसऱ्या पॉईंटमध्ये पाहूयात नागपूर लोकसभा मतदारसंघाचा आजवरचा इतिहास. नागपूर हा परंपरागत काँग्रेसचा गड राहिला आहे. इथल्या पाच निवडणुका वगळल्या तर नागपुरात सातत्यानं काँग्रेसचा उमेदवार निवडून आलाय. एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत सलग दोन वेळा अनुसयाबाई काळे यांनी काँग्रेसकडून निवडणूक जिंकली होती. एकोणीसशे एकोणसाठच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसकडून माधव श्रीहरी अणे निवडून आले. एकोणीसशे बासष्टमध्ये त्यांना पक्षानं तिकीट नाकारल्यानं ते अपक्ष लढले आणि निवडून आले. त्यानंतर पुढच्याच निवडणुकीत एकोणीसशे सदुसष्ट साली नरेंद्र देवघरे यांच्या रूपात काँग्रेसनं कमबॅक केलं. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये Jambuwantrao Dhote all India forward ब्लॉककडून निवडून आले. यानंतर एकोणीसशे शहाण्णवचा अपवाद वगळता दोन हजार चौदा पर्यंत इथं काँग्रेसचं वर्चस्व राहिलं. आणीबाणीनंतर संपूर्ण देशात इंदिरा गांधी आणि काँग्रेस विरोधात संतापाची लाट होती, पण काँग्रेसनं हा गड राखला होता. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये मंचरशाह आवारी, एकोणीसशे ऐंशीमध्ये जांबुवंतराव धोटे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये बनवारी पुरोहित आणि एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीत दत्ता मेघे यांनी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक जिंकली. पुढे एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत पहिल्यांदाच इथे भाजपचा उदय झाला. त्यासाठी भाजपला काँग्रेसचा उमेदवार आयात करावा लागला. दोन वेळा काँग्रेसचे खासदार राहिलेले बनवारी पुरोहित हे त्यावेळी भाजपचे उमेदवार होते. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत सलग चार वेळा विलास मुत्तेमवार काँग्रेसकडून निवडून आले. मुत्तेमवार हे नागपूरचे सर्वाधिक काळ खासदार राहिले आहेत. पण दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपच्या नितीन गडकरी यांनी त्यांचा दारुण पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही नितीन गडकरी यांनीच बाजी मारली. आता तिसऱ्या पॉइंटमध्ये पाहूया गतटर्मची इलेक्शन आणि राजकारण. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपचे नितीन गडकरी आणि काँग्रेसचे विलास मुत्तेमवार यांच्यात थेट लढत झाली होती. तेव्हा मुत्तेमवार हे चार टर्मचे खासदार होते, तर नितीन गडकरी नागपूर पदवीधर मतदारसंघातून सहा टर्मचे आमदार होते. या काळात त्यांनी नागपूर मतदारसंघात आपला चांगला दबदबा निर्माण केला होता.
दोन हजार चौदाच्या मोदी लाटेचाही गडकरींना भरपूर फायदा झाला. यामुळेच ते चार वेळा खासदार राहिलेल्या विलास मुत्तेमवार यांना हरवू शकले. गडकरींचा तब्बल दोन लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. या निवडणुकीत नितीन गडकरींना पाच लाख सत्याऐंशी हजार सातशे सदुसष्ट मतं मिळाली होती, तर विलास मुत्तेमवार यांना तीन लाख दोन हजार नऊशे एकोणीस इतकी मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतही भाजपनं नितीन गडकरी यांना पुन्हा मैदानात उतरवलं. ही निवडणूकही गडकरी अगदी सहजपणे जिंकतील अशी स्थिती होती, पण काँग्रेसनं ऐनवेळी इथून नाना पटोलेंना मैदानात उतरवलं. त्याआधी नाना पटोलेंचं नेतृत्व फक्त भंडारा गोंदिया जिल्ह्यांपुरतं मर्यादित होतं. असं असूनही नाना पटोलेंनी नागपूरमधून चुरशीची लढत दिली. या निवडणुकीत नितीन गडकरींचा दोन लाख चौदा हजार आठशे एकोणसाठ मतांनी विजय झाला. त्यांना सहा लाख बावन्न हजार सहाशे चोवीस मतं मिळाली, तर नाना पटोलेंना चार लाख बेचाळीस हजार सातशे पासष्ट मतं मिळाली होती. आता पाहूया चौथा पॉइंट. या पॉइंटमधून आपण सध्याचं लोकसभा मतदारसंघातलं गटातटांचं समीकरण आणि त्यांची ताकद समजून घेणार आहोत. nagpur loksabha मतदारसंघात आतापर्यंत काँग्रेस आणि भाजप असे दोनच पक्ष प्रभावी राहिले आहेत. दोन हजार चौदा पर्यंत इथं काँग्रेसचं एक हाती वर्चस्व होतं. आता इथे भाजपनं आपली पाळंमुळं घट्ट केली आहेत. या मतदारसंघात नितीन गडकरींची वैयक्तिक ताकद आहेच, शिवाय महाराष्ट्रातले भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंही मतदारसंघात मोठं वर्चस्व आहे. या दोन नेत्यांना टक्कर देईल असा एकही नेता सध्या काँग्रेसकडे नागपुरात नाहीये. पण गेल्या काही वर्षात नाना पटोलेंच्या रूपानं या मतदारसंघात काँग्रेसचा काही प्रमाणात प्रभाव वाढला आहे. आता पाहूयात कोणत्या विधानसभा मतदारसंघात कोणाची किती ताकद आहे. तर nagpur loksabha मतदारसंघातला पहिला विधानसभा मतदारसंघ म्हणजे नागपूर उत्तर. इथे काँग्रेसचे नितीन राऊत हे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार चौदाची निवडणूक वगळता एकोणीसशे नव्याण्णव पासून ते सातत्यानं निवडून येत आहेत. नितीन राऊत यांच्या विरोधात भाजपचे मिलिंद माने प्रमुख विरोधक आहेत. या व्यतिरिक्त माजी I S officer आणि माजी काँग्रेस नेते किशोर गजभिये यांचीही या मतदारसंघात ताकद आहे. दोन हजार चौदा साली किशोर गजभिये यांनी बसपाच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. याचा नितीन राऊतांना फटका बसला होता. तिरंगी लढतीत नितीन राऊत तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, पण दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी कमबॅक केलं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या नाना पटोलेंना शहाण्णव हजार सहाशे एक्क्याण्णव मतं मिळाली होती, तर नितीन गडकरींना सत्याऐंशी हजार सातशे एक्क्याऐंशी मतं मिळाली होती. नाना पटोले यांना इथून आठ हजार नऊशे दहा मतांचं लीड मिळालं होतं. नागपूर उत्तर नंतर पुढचा मतदारसंघ आहे नागपूर दक्षिण. भाजपचे मोहन मते हे इथले विद्यमान आमदार आहेत. त्यांची मतदारसंघात बऱ्यापैकी ताकद आहे. त्यांच्या व्यतिरिक्त मतदारसंघात कोणताही एखादा गट तुल्यबळ दिसत नाही.
प्रत्येक निवडणुकीत भाजप आणि काँग्रेसकडून आलटून पालटून नवा उमेदवार दिला जातो. या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नितीन गडकरींना एक लाख चौदा हजार नऊशे पंचेचाळीस मतं मिळाली, तर नाना पटोलेंना एकाहत्तर हजार चारशे एकवीस मतं मिळाली होती. नितीन गडकरी यांना इथून त्रेचाळीस हजार पाचशे चोवीस मतांचं लीड मिळालं होतं. पुढचा मतदारसंघ आहे नागपूर पूर्व. भाजपचे कृष्णा खोपडे हे इथले विद्यमान आमदार आहेत. ते इथून सलग तीन वेळा निवडून आलेत. काँग्रेसचे सतीश चतुर्वेदी हे त्यांचे प्रमुख विरोधक आहेत. सतीश चतुर्वेदी एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार नऊ पर्यंत सलग चार वेळा काँग्रेसकडून निवडून आले होते. तसंच या मतदारसंघावर काँग्रेसचे अभिजित वंजारी यांचीही चांगली पकड आहे. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला नितीन गडकरींना एक लाख पस्तीस हजार चारशे एक्कावन्न मतं मिळाली होती, तर नाना पटोलेंना साठ हजार सहाशे एकाहत्तर मतं मिळाली होती. नितीन गडकरी यांना इथून चौऱ्याहत्तर हजार सातशे ऐंशी मतांचं लीड मिळालं होतं. नागपूर लोकसभेतला चौथा विधानसभा मतदारसंघ म्हणजे नागपूर पश्चिम. काँग्रेसनं लोकसभेचं तिकीट दिलेले विकास ठाकरे हे इथले विद्यमान आमदार आहेत, तर भाजपचे सुधाकर देशमुख हे त्यांचे प्रमुख विरोधक आहेत. सुधाकर देशमुख यांनी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली सलग दोन वेळा इथून निवडणूक जिंकली होती. याशिवाय एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार साली देवेंद्र फडणवीस यांनीही या मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यांचाही या मतदारसंघात मोठा जनसंपर्क आहे. मात्र आता काँग्रेसनं लोकसभेचा उमेदवार याच मतदारसंघातून दिल्यानं त्यांना इथून मदत मिळू शकते. या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नितीन गडकरींना एक लाख दोन हजार नऊशे सोळा मतं मिळाली होती, तर नाना पटोलेंना पंच्याहत्तर हजार सहाशे चौसष्ट मतं मिळाली होती. नितीन गडकरी यांना इथून सत्तावीस हजार दोनशे बावन्न मतांचं लीड मिळालं होतं. यानंतर पाचवा विधानसभा मतदारसंघ म्हणजे नागपूर मध्य. भाजपचे विकास कुंभारे हे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. ते मागच्या तीन टर्म सलग निवडणूक जिंकत आले आहेत. या मतदारसंघात विकास कुंभारे आणि काँग्रेसचे अनीस अहमद असे दोन गट तुल्यबळ आहेत. याशिवाय काँग्रेसचे बंटीबाबा शेळके आणि रामचंद्र देवघरे यांचीही मतदारसंघात ताकद आहे. या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नितीन गडकरींना शहाण्णव हजार तीनशे सेहेचाळीस मतं मिळाली, तर नाना पटोलेंना त्र्याहत्तर हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळाली होती. नितीन गडकरी यांना इथून बावीस हजार चारशे सत्त्याण्णव मतांचं लीड मिळालं होतं. नागपूर लोकसभेतला सहावा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे नागपूर दक्षिण पश्चिम. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. इथून काँग्रेसचे माजी नेते आशिष देशमुख हे प्रमुख विरोधक होते, मात्र त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे इथे देवेंद्र फडणवीसांना टक्कर देईल असा तुल्यबळ नेता काँग्रेसकडे नाहीये. काँग्रेसकडून प्रफुल्ल गुडधे, विकास ठाकरे यांच्या मतदारसंघात काही प्रमाणात ताकद आहे. या विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नितीन गडकरींना एक लाख वीस हजार एकशे पंच्याऐंशी मतं मिळाली होती, तर नाना पटोलेंना पासष्ट हजार एकोणसत्तर मतं मिळाली होती. नितीन गडकरी यांना इथून पंचावन्न हजार एकशे सोळा मतांचं लीड मिळालं होतं. थोडक्यात नागपूर उत्तरमधून नाना पटोलेंना तर उर्वरित पाच विधानसभा मतदारसंघातून नितीन गडकरींना आघाडी मिळाली होती. आता बोलूया सर्वात शेवटच्या पाचव्या पॉईंटबद्दल. सध्याची राजकीय समीकरणं काय सांगतात? नागपूर लोकसभेत सुरुवातीपासून काँग्रेस विरुद्ध भाजप असाच दुरंगी सामना होत आलाय, त्यामुळे यंदाही असाच सामना होणार आहे. राज्यात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली असली तरी याचा नागपूर मतदारसंघावर फारसा परिणाम होण्याची शक्यता नाही. भाजपनं देशभरात अनेक दिग्गज नेत्यांची तिकीटं कापली, मात्र नागपुरात त्यांना नितीन गडकरी यांना पर्याय नव्हता, त्यामुळं भाजपनं त्यांनाच मैदानात उतरवलं आहे. तर काँग्रेसनं नागपूर पश्चिमचे आमदार असलेले विकास ठाकरे यांना संधी दिली आहे. गेल्या काही वर्षात नितीन गडकरींनी नागपुरात केलेली विकास कामं पाहता त्यांच्या विरोधात निवडणूक लढण्यास कोणताही उमेदवार फारसा उत्सुक नसल्याचं चित्र पाहायला मिळत होतं. मात्र ऐनवेळी विकास ठाकरे यांनी गडकरी यांच्या विरोधात लढण्याचं शिवधनुष्य पेललं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही नागपूरचेच आहेत, त्यामुळे इथे भाजपची ताकद आणखी वाढली आहे. दुसरीकडे काँग्रेसमधल्या गटबाजीमुळे नागपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसची अवस्था बिकट असल्याचं बोललं जातं. विलास मुत्तेमवार, नितीन राऊत, सतीश चतुर्वेदी आणि राजेंद्र मुळक असे एकूण चार गट इथे सक्रिय आहेत. त्यामुळं नागपुरात काँग्रेस विखुरले असल्याचं चित्र होतं. या सर्व गटांना एकत्र आणत नितीन गडकरींविरोधात तगडा उमेदवार उभा करण्याचं आव्हान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासमोर होतं. लोकसभा निवडणूक लढण्यासाठी नागपूर काँग्रेसमध्ये उमेदवाराची वानवा होती अशी ही चर्चा झाली, कारण कुठलाही मोठा नेता गडकरींविरुद्ध निवडणूक लढण्यास उत्सुक नव्हता. पण नागपूर पदवीधर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे अभिजित वंजारी, माजी खासदार विलास मुत्तेमवार यांचे पुत्र विशाल मुत्तेमवार, प्रफुल्ल गुडधे यांची नावं उमेदवारीसाठी चर्चेत होती. नागपूरमध्ये मुत्तेमवार, चतुर्वेदी आणि राऊत यांच्यात विस्तवही जात नव्हता. मात्र अलीकडे या तिन्ही नेत्यांचं सूत जुळले. या तिन्ही नेत्यांनीच विकास ठाकरे यांचं नाव सुचवल्याचं बोललं जातंय. विकास ठाकरे हे नागपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. दोन हजार चौदा मध्ये ते ज्या नागपूर पश्चिम मतदारसंघातून सव्वीस हजारांच्या फरकानं पराभूत झाले होते, तिथून त्यांनी दोन हजार एकोणीसला सहा हजार मतांच्या फरकानं विजय मिळवला. याशिवाय ते नागपूरचे महापौर सुद्धा राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना संपूर्ण नागपूर शहराची माहिती आहे. याच्या जोरावर ते गडकरी यांच्यासमोर तगडं आव्हान उभं करू शकतात असं बोललं जात आहे. मात्र विकास ठाकरे लोकसभा लढवण्यास फारसे इच्छुक नव्हते असंही बोललं जातं. विकास ठाकरे यांनीच ज्येष्ठ नेत्यांनी रिंगणात उतरायला हवं होतं असं वक्तव्य केलेलं. केवळ पक्षादेश म्हणून आपण निवडणुकीच्या रिंगणात उतरू असे संकेत त्यांनी दिले होते. दुसऱ्या बाजूला काँग्रेस नेते सुनील केदार यांच्या गटानं नागपूरमधून प्रफुल्ल गुडदे यांना उमेदवारी देण्याचा आग्रह केला होता. विकास ठाकरेंचं नाव ठरलं त्या बैठकीत केदार यांचा गट उपस्थित नव्हता असंही बोललं जातं. त्यामुळं काँग्रेसनं नितीन गडकरींना घेरण्याचा प्लॅन आखला असला तरी त्याची अंमलबजावणी करणं फारसं सोपं नाही अशी ही चर्चा आहे. तर हे होतं नागपूरचं राजकारण. नागपूर लोकसभा मतदारसंघात नितीन गडकरी तिसऱ्यांदा बाजी मारणार की काँग्रेस आपला गड पुन्हा मिळवणार? कमेंट करून नक्की सांगा. आणि पाच पॉईंटमध्ये लोकसभेचा हा भाग कसा वाटला हे सांगताना बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.